विकास कुतळे मित्रमंडळ नाव सांग. अनिकेत देवकाते विकास टकले यांच्या वतीनं प्रवीण धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाचा ठाण्यावा धनगर समाजाची बुलट आणि तोप आपल्या सर्वांच्या समोर प्रवीण भैयांचा सत्कार करतो. आपण या सत्कार स्वीकारावा. या ठिकाणी विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून भैयांचा सत्कार होतो. स्थानिक लोकांच्या पदाधिकाऱ्यांकडून भैयांचा सत्कार होतो आणि भैया आपली विजयाची मोहर वळवण्याचं काम ही इंदापूरची जनता करते, कार्यकर्ते करतायत. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी भैयांचा सन्मान करावा. धनगर समाजाच्या वतीनं लासुर्णेच्या गावात आंथुर्णेच्या जवळ अरे एका धनगर पट्ट्याने सत्कार केलाय. समजून घ्या वातावरण काय आहे ते, वातावरण समजून घ्या. सर्वसामान्यातल्या तळातल्या माळातल्या लोकांनी ज्यावेळेस आपल्या इंदापूरची जनतेने हातात घेतल्यावर काय घडतं लोकसभेला दाखवले, पकड्यांनो येणाऱ्या विधानसभेला सुद्धा दाखवा, आपल्याला लक्षात येईल. यानंतर ना आपल्या रविराजचे भाळी साहेब आपल्या या ठिकाणावरती मनोगत व्यक्त करतील. 2च मिनिटामध्ये. वैद्य समाजाच्या विशाल महाराज मुळे आपण मार्गदर्शन करावं. यानंतर वैदू समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांचा प्रवीण भाई यांचं स्वागत केलं जात आहे, त्यांनी त्यांचा स्वीकार करावा. मुळे महाराज.
आदरणीय व्यासपीठ, आज या आपल्या लासुर्णे गावामध्ये लासुर्णे पंचक्रोशी या ठिकाणी मारुती घोरपडे राष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक वैदवाडी यांचा या ठिकाणी प्रवीण भाई यांच्या हस्ते सत्कार होतोय. प्रवीण भाई यांचा ते या ठिकाणी मारुती घोरपडे सन्मान करत आहेत. त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी सन्मान करावा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रवीण भैया माने यांनी आपल्या तालुक्याची परिस्थिती बघताना ओके, आपण तालुक्यामध्ये सर्वजण संभ्रमात होतो, प्रत्येकाला अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जो अधिकार दिलाय, जसा मताचा अधिकार दिलाय तसा निवडणूक लढवण्याचा अधिकार सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगताना म्हणतात, will will not find a way, म्हणजे इच्छा असेल तर मार्ग दिसेल. आणि या तालुक्याला जर आता मार्ग दाखवायचा असेल तर एक तरुण उमेदवार या ठिकाणी आपल्याला स्वीकारावा लागेल. त्याचं कारण आहे मित्रांनो, या इंदापूर तालुक्यामध्ये ज्यावेळेस परिवर्तनाची लाट येते, आपणच इंदापूर सगळी जनता आहे, ज्यावेळेस 95 ला आपण परिवर्तन केलं, त्यानंतर आपण या घटनेचे साक्षीदार आहात, 2014 ला परिवर्तन केलं. आणि या स्टेजच्या माध्यमातून भैया मी सांगू इच्छितो, 2024 ला परिवर्तनाची लाट इंदापूर तालुक्यामध्ये येणार, ती प्रवीण भैयाच्या रूपाने या ठिकाणी येणार. आणि ज्यावेळेस संकट आली या इंदापूर तालुक्यामध्ये 201 सामुदायिक विवाह सोहळा कुणी केला? सगळ्यांनी नाव सांगा, कुणी केला? पदर खर्चाने. 2011 ला दुष्काळ पडला, चारा छावणी कुणी पदर खर्चाने उभा केली? सर्वांच्या सुखदुःखात तरुणांचं नेतृत्व कोण? आणि मग 24 आमदार कोण? शाबास पट्ट्यांनो. आणि म्हणून मला या माध्यमातून सांगायचंय, उमदा चेहरा आहे, तरुण चेहरा आहे आणि काम करण्याची ताकद. 2.5 वर्षासाठी फक्त बांधकाम सभापती पद दिलं. मी या तमाम जनतेला सांगतो, निधी किती आणला आहे का कुणाला माहिती? 291 कोटी रुपये ह्या पट्ट्याने या ठिकाणी आणलं. काम करण्याची धमक आहे हो, आणि राजकारणातून काही कमवायचं नाही. अतिशय सधन कुटुंबात जन्म झालेलं ते नेतृत्व आहे आणि सर्वसामान्याला घेऊन जाणार आहे. ह्यो जवळचा ह्यो लांबचा अजिबात नाही. जे आहे ते स्पष्ट मत, होणार काम होणार, नाही होणार नाही. दाराच्या आड घ्यायचं नाही, बंद खोलीत घ्यायचं नाही. बया हा स्वभाव तुम्ही आमदार झाल्यावर ठेवा, कार्यकर्त्यांची फळी तुमच्या मागे उभा राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. आज मला सांगा, इंदापूर तालुक्यामध्ये आज मी या ठिकाणी परमार्थ क्षेत्रात काम करतो. परमार्थ क्षेत्रातील प्रत्येक गावात भजनी मंडळाला भजनी मंडळाचं कमीत कमी 25 ते 30 रुपये किमतीचं साहित्य कुणाच्या माध्यमातून दिलं? आदरणीय प्रवीण भाई यांनी दिलं. म्हणून प्रवीण भैयासारखं नेतृत्व या ठिकाणी काम करतंय, त्यांच्या पाठीशी आपण सक्षमपणे उभं राहू. भैया, आमच्यावरती प्रचंड दबाव आणला जातोय, पण काळजी करू नका, काळजी करू नका. आम्ही या ठिकाणी तुमचं अतिशय प्रामाणिक काम करू. का करायचं भैया? या ठिकाणी तालुक्याने बघितलंय, ज्या वेळेस परिवर्तन केलं जातं त्यावेळेस निधी आणला जातो, काम होतं. म्हणून एक प्रवीण भैयासारखं उमद नेतृत्व आपण या ठिकाणी उभा करू, त्यांना निवडून आणू, एवढी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. संजय भैया निंबाळकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
हो, 2 मिनिटात भैयासाहेब, 2च मिनिटात उरकतो. आदरणीय व्यासपीठ आणि समोर जमलेले माझे सर्व बंधू भगिनी, कष्टकरी शेतकरी वर्ग, तुम्हाला 2च शब्दात सांगतो मी, जास्त बोलत नाही. प्रवीण भाई यांना निवडून का द्यायचंय? फक्त आपल्याला 2 ते 3 शब्दात काय सांगायचंय, या तालुक्यात कुणा टीका टिप्पणी करायची नाही, उमेदवारांतर अजिबात करायचे नाही. त्या उमेदवारांनी काय केलंय, आपण 20 वर्षात 30 वर्षात सगळ्यांनी बघितलं. आपली एक पिढी तर गेलेली आहे, समोरची पिढी जर घडवायची असेल, परिवर्तन जर घडवून आणायचं असेल तर फक्त उमदा चेहरा दिलेला आहे, उमदा नेतृत्व दिलेलं आहे, खंबीर नेतृत्व दिलेलं आहे, फक्त प्रवीण भैया माने, प्रवीण भैया माने. फक्त हे पण तुम्हाला सांगायचं आहे, ही काय लासूरण्यातल्या बाजारातली सभा नाही, तर या आठवड्या बाजार बघून सभा घेतलेली नाही. ही फक्त सभा प्रवीण भैयावर प्रेम दाखवून आलेली सर्वसामान्य खेडेपाड्यातली 12 वाड्यातली जनता आहे. तुम्हाला सांगायचंय, रोजगार निर्मिती कोण बोलत नाही, शेतकऱ्याची ऊस कोंडी होती त्याच्यावर कोण बोलत नाही, लाईट रात्रीची लाईट शेतकऱ्यांना दिली जाते, दिवसा लाईट दिली जात नाही, त्यावर कोण बोलत नाही. महिला बचत गट आहेत, आणले का उद्योग तुम्ही? अजिबात नाही. शेतकरी कृषी बचत गट आहेत, काय दिले कृषी बचत गट म्हणून शेतकऱ्यांना तुम्ही? अजिबात नाही. आरोग्य सेवा म्हणून, अहो आपल्याला आरोग्य सेवा म्हणून बारामती नाही तर अकलूजला जावं लागतंय, आहे इंदापूरमध्ये एखादं मोठं हॉस्पिटल? अजिबात नाही. रयत शिक्षण संस्था, काय रयत शिक्षण संस्थेला आम्ही शाळा शिक्षण घेतलेलं आहे, त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये किती विद्यार्थी होते, आता काय आहे? अहो खाजगी संस्था आणल्या तुम्ही, खाजगी बाजार मांडला इंदापूर तालुक्यामध्ये. ह्याच इंदापूर तालुक्यामध्ये जर नेतृत्व घडवायचं असेल, चांगला विकास घडवून आणायचा असेल, विकास घडवून आणायचा असेल तर प्रवीण भाई यांशिवाय पर्याय नाही. इलेक्शन आलं की जातीपातीचं राजकारण, तो ओबीसी, तो धनगर समाज, तो मराठा समाज, अजिबात नाही. समाजाविषयी अजिबात बोलू नका. जातीविषयी जातीपात मोडून काढायचं असेल तर फक्त एकच नेतृत्व आहे, प्रवीण भैया माने. अजिबात ना जातीपातीचं राजकारण चालत नाही इथं. एवढंच बोलतो आणि 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या लासुर्णे गावामध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार आदरणीय प्रवीण भैया माने यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण जमलात. सर्वप्रथम लासुर्णे गावच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. प्रवीण भैया माने परिवर्तन विकास आघाडी पॅनलचे अपक्ष उमेदवार आहेत. ते तुमच्या आमच्या जनतेचे उमेदवार म्हणून त्यांनी फॉर्म भरताना भरलेला होता, विचारून भरलेला होता. आपल्याला कुठला पक्ष नाही, आपल्याला कुठलं चिन्ह नाही, आपल्याला कुठला नेता नाही. समोर बसलेली जनता हीच प्रवीण भायांचे सर्व नेते आणि कार्यकर्ते आहेत.
मित्रांनो, आमच्या ह्या गावाचा इतिहास तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही लासूरण्यात आलेला भैया. आमच्या गावात दहशतीचं वातावरण जे आता चालतं त्याच्यामुळे आमची तरुण पोरं जी आहेत ती दहशती खाली कायम आहेत. 15 दिवस झाला आम्ही आता प्रचार यंत्रणेत आहे. आमच्या गावात अशी परिस्थिती आहे की आम्ही ह्या गल्लीतनं प्रचार करून गेलो की ती मागणं आलेच बघा. स्टेटसवर फोटो ठेवला की आमच्या गावातला एक मोठा नेता आहे, मोठा प्रति आमदार, म्हणजे पुढच्या वेळेस आता चालूचा आमदार पडणार आहे, त्याची उमेदवारी मागणार आहे एक आमच्या इथं कारखान्याचा नेता आहे, कारखान्यावर काम करतो, बॉडीत काम करतो. फोटो स्टेटस बघायचं, पोरं हुडकायची, आंतोरण्याच्या बंगल्यावर बंद खोलीत न्यायची आणि आम्ही दाखवायचं काम एकदम जोरात चाललंय भैया. पण तुम्ही लासूरण्यात आलाय, लासूरण्यात आमच्या इथं दिग्गज नेत्यांचं गाव म्हणजे लासूर्ण गाव आहे. इंदापूर तालुक्यात वाटतं तुम्हाला बावड्याला 20 वर्ष दिली, आंतुर्ण्याला 10 वर्ष दिली, पण लासूर्ण हे पहिल्यापासून एवढी मोठी पदं भोगलेलं गाव आहे की तालुक्यात दुसरं कुठलंच गाव नाही. ह्या गावाला भली भली मोठी पदं आणि कितीतरी वर्ष गाजवलेलं गाव आहे. भैया, तुमच्याकडे आता व्यासपीठावर बोलायला सुद्धा आमच्या लासूरण्यात कुणी नेता नाही, सर्व दिसते हे तरुण पोर आहेत आणि तरुण पोरांनी लासूरण्यातली निवडणूक हातात घेतली. मयूरदादा पाटील यांचं आगमन झालंय, लासुर्णे गावच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता ज्यांचं आगमन झालंय ते मयूरदादा पाटील बावड्याचे. आपण बावड्याच्या माणसाला 20 वर्ष दिली मयूरदादा. त्यावेळेला आम्ही कार्यकर्ते होतो, पण आम्ही वर्गणीत पडलेलो होतो. आता जी व्यासपीठ दिली ती प्रवीण भैयामुळे आम्हाला व्यासपीठ मिळाले, नाहीतर आम्ही अशा सत्राच्या उचलल्यातच गेले. आमची ती 10 वर्ष बी गेली, पहिली 20 बी गेली. आता कुठं व्यासपीठावर येऊन आम्ही आपली भाषणं ठोकतोया, त्यामुळे आम्हाला भाषणं जमत नाही. आम्हाला जे अंतकरणात लपलंय दबलंय ते आम्ही बोलतो. आम्हाला ती भाषणं करणं, लय तत्वाच्या गप्पा हाणणं आम्हाला जमत नाही. आम्हाला एवढं सांगायचंय भैया की आमच्या गावात जे काय दबावाचं राजकारण चाललंय, मोठमोठी माणसं आहेत. आता चालू जे आमदार आहेत, काल यांची इथं सभा झाली भैया. परवा दिवशी आम्ही ह्या गावात फिरत असताना आमचे रोहित लोंढे असतील, बाकीचे सर्व कार्यकर्ते असतील, कारभारे असतील, निलेश भाऊ असतील, आम्ही एक फोटो काढला आणि फोटो तो स्टेटसला ठेवला भैया. तो फोटो स्टेटसला ठेवला की संध्याकाळी 2 तास पोरं खोलीत घेऊन बोलले गेले. त्यांना माझा इशारा आहे, पोरं खोलीत बोलत होती पण तुम्ही काय बोलत होता ते रेकॉर्डिंग करून घेतलंय बाजारानं.
जर माझ्या मनात आलं माझ्या कार्यकर्त्यात दबाव जर ठेवला तर भैया तुमच्या साक्षीने सांगतोय, मीडिया पुढे ती व्हायरल करून टाकेल. मी विचार करणार नाही तुम्ही कोणत्या पक्षाचा आमदार आहे आणि कोण कुठल्या कारखान्यावर काम करतो. दादागिरी करू नका. लोकशाही पद्धतीने आम्ही लोकांपुढे जातोय, त्यांच्या हातापाया पडतोय, त्यांना मतं मागतोय आणि भरभरून मतं देणार आहे. आमच्या गावात आमच्या कार्यकर्त्यांना टुकार समजलं जातं भाया, पण ही टुकार घ्या तुम्हाला 23 तारखेच्या विजयात असा काय महत्वाचा विषय गाजवतील तुम्हाला भाया शब्द देतो. लासुर्ण्यातून जे काय मतदान होईल, जे काय मतदान होईल त्यात एक तरी मतदान आमचं तुम्हाला जे आता असेल हा शब्द तुम्हाला लासुर्ण्याच्या तरुण पोरांच्या वतीने देतो. आम्ही असं म्हणणार नाही 70% होईल, 40% होईल, ती तिकडे म्हणत्या, कारण ती सगळी मलिदा गँगची गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला सांगतो जे मतदान होईल मयूरदादा त्याच्यात आमचं एक मतदान जे आता त्यांच्यापेक्षा असेल एवढा शब्द तुम्हाला लासुर्ण्याच्या वतीने देतो. आणि परत एकदा सांगतो, आमच्या गावात दहशतीचं वातावरण करणाऱ्या कारखान्याचे असतील, आमदारांचे कार्यकर्ते असतील, त्यांना लासुर्ण्यात आज सभेच्या माध्यमातून सांगतोय की परत जर आमच्या कार्यकर्त्याला फोन केला आणि त्याला बंद खोलीत न्यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला लासुर्ण्याच्या कुठल्याही बूथवरच काय रस्त्यावर फिरून देणार नाही, हा माझा तुम्हाला जाहीर इशारा आहे. आम्ही लोकशाही पद्धतीने मत मागतोय, तुम्ही लोकशाही पद्धतीने मत मागा, जनतेच्या दारात जावा. 6,000 कोटीची कामं केली, 6,000 कोटी आणलं, 6,000 कोटी आणल्यानंतर झक मारत असं तुम्हाला ब्लॅकमेल करायची गरजच पडते काय? सर्वसामान्य गरीब पोरांना तुम्ही दबाव टाकताय. एवढा निधी आणला तर एवढा निधी गेला कुठं? एवढा निधी जर खर्च केला असता तर ह्या गावातल्या पोरांवर तुम्हाला दबाव टाकायची गरजच पडली नसती. तुम्ही ह्या निधी फक्त तुमच्या कार्यकर्त्याला वाटला भया. आम्ही एक व्हिडिओ बघितला, रस्ता रात्री झाला सकाळी कुत्रा त्याच्यात त्या कार्यक्रमासाठी गेलं, दोन पाय हल्ला रस्ताच फुटवर उकारला. ही तर ह्यांची कामाची क्वालिटी, ही क्वालिटी ह्यांची. बायांना जास्त पुढं सभा आहे, बायांचा आदेश आहे थोडं लवकर आटपत घ्या म्हणून आटपत घेतोय. पण लासुर्णेकरांच्या वतीनं भैयासाहेब तुम्हाला एकदा एक शब्द देतो जाता जाता की आमच्याकडे नेता नाही दिग्गज लोक आहेत, पण जे मतदान घडल त्यापेक्षा तुम्हाला त्यांच्यापेक्षा एक का होणार मतदान जे आता देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, महाराष्ट्र विधानसभा इंदापूर विधानसभा क्रमांक 200 चे अधिकृत उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या प्रचारार्थ आपण येथे उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी आभारी आहे. आज आद्य क्रांतीवीर साळवे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्या दोघांनाही सदस्य नमन करून मी आपल्यासमोर भैयांनी केलेल्या इंदापूर तालुक्यातील विकासाबाबत व बाकीच्या केलेल्या सार्वजनिक कामाबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. का मतदान का करायचं याबद्दल तुम्हाला समजलं पाहिजे. नेता आहे, हे सगळं आहे, हे सगळं बरोबर आहे, त्याबद्दल काय वाद नाही. महत्वाचा एक मुद्दा आहे, ज्यावेळेस प्रवीण भैया जिल्हा परिषदेवर होते त्यावेळेस 291 कोटी इंदापूर तालुक्यामध्ये त्यांच्या माध्यमातून विकास झाला. आणि एक विचार करा, जर लग्न करायचं असेल घरामध्ये तर लग्न करायचं म्हणलं तर किती खर्च होतो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. सगळ्यांच्या चड्या दिल्या होत्या, चड्या, तरी सुद्धा माणसं आहे का नाही विचार करा तुम्ही. त्या टायमिंगला प्रवीण भैया मानेने 150च्या प्लस, किती 150च्या प्लस सार्वजनिक सामुदायिक विवाह पार पाडला सर्व समाजांचा, कधीही कोणाचा विचार केला नाही. म्हणजे असं एक निखळ आणि कोणत्याही समाजाला कधीही करा, कधी कोणाला गलेचे वागणूक नाही. सर्वांनी जर तिथे केलं तर ते आपलं स्वतःचा भाई आहे. कोणाचा आहे? आपल्या सगळ्या स्वतःचा भाई आहे, म्हणून त्याच्या इथं आपल्याला प्रत्यक्षपणे जागा आहे. तुम्ही एक साधारण विचार करा, आपल्या गावामध्ये नुसतं रस्ता आणि तालुक्यात हे बांधून उपयोग नाही. अहो रस्ते बांधून काय होतंय? तुम्ही एक साधारण विचार करा, रस्त्यावर चाललो हे केलं का रस्त्यात रोजगार निर्माण होणार आहे का? घरात पैसे येणार आहे? येणार नाही. माझा एक महत्वाचा मुद्दा हा आहे की इंदापूर तालुक्यातील मुलांना रोजगार निर्मिती होणं गरजेचे आहे, बरोबर आहे का नाही? तर सोनाईच्या माध्यमातून आणि त्यांच्या ह्याच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी 7,000 रोजगार निर्मिती केली. आणि तसं म्हणायला गेलं तर सुजलाम सुफलाम आपला इंदापूर तालुका बनवण्यासाठी कुंभारगावमध्ये प्रवीण भैया हे ते पक्ष येतात वेगवेगळे, ते सुद्धा एक तिथं चांगल्या पद्धतीने काम करणार. आपल्याला एक महत्वाची आरोग्याबाबतीत एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ती आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये जर कोणी कोणाला स्ट्रोक आला, हे आला, हार्ट अटॅक आला तरी एवढी इमर्जन्सीची सुविधा नाही. तर ती इमर्जन्सीची सुविधा जर पुरवठा करायचा असेल तर आपल्याला बारामतीच्या ह्या तालुक्यावर जावं लागतं. म्हणजे आपला तालुका इंडिपेंडन्स होणं हे गरजेचं आहे. पण एक महत्वाचा मुद्दा आहे, आपल्याला स्वातंत्र्य भेटले 75 ते 76 वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य भेटले, पण तरी सुद्धा आपण इंदापूर तालुक्यात पुरतं स्वातंत्र्य मिळालं नाही. कारण आपल्या ज्या प्राथमिक आणि आरोग्याच्या ज्या गोष्टी आहेत ते पूर्णपणे आपल्याला तालुक्यामध्ये मिळत नाही आणि ते भैयाच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. इंदापूरमध्ये सगळ्यात मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल प्रवीण भैया बांधणार आहे. तिथे एखाद्या सर्वांची एखाद्या आपल्या सोयी होणार आहे. गोरगरीब जनतेला तिथे उपचार करून कोणाचाही घरामधील पुरुष किंवा अथवा कोणीही दाखवणार नाही. आणि एक महत्वाचा एक मुद्दा सांगतो भैया, आमच्या गावामध्ये मलिदा गँगचं सगळं आता चालू आहे, बरोबर आहे का? म्हणजे मला महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. मला फोन आला, चला जायचंय, बंगल्यावर नेलं, ही केलं ती केलं, पण रोहित लोंढे रक्तात लोंढे लोंढे अजिबात चुकणार नाही बरं का. लोंढे एका डॉक्टरच्या अंगात रक्त आहे, कधी सुद्धा नाही. आणि तुम्हाला एक सरळ सांगतो, नरड जरी कापून दिलं नरड तरी बायासोबत राहणार. काय नरड कापी नरड, एक निष्ठतेची ही आण आहे माझ्या अंगामध्ये. आणि एवढं एक सांगतो, लासुर्णे गावामध्ये आपल्या ग्रामपंचायतीमार्फत दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत जे रस्ते बनवले होते, बरोबर आहे, तर त्या रस्त्यांचा एक उल्लेख बरेगावाने आपल्या सगळ्यांनी हे केलं होतं, तर ते पॉम्पलेट दिलं होतं, पॉम्पलेट दिलं होतं, त्यामध्ये विकास कामाचा जाहीरनामा दिला होता, त्यामध्ये एक रोड बनवण्यात आला होता. ते बया ती सोहेल बंगला दिसतोय का, त्या बंगल्यापासून हा रोड डायरेक्ट कुठं आहे, मंदिरापर्यंत आहे. जाहीरनाम्यामध्ये दिलाय, जाहीरनाम्यामध्ये की रोड इथून ते डायरेक्ट मंदिरापर्यंत आहे, बंगला संपला की तिथं रोड संपला. म्हणजे सांगता कसं करता येईल, पण एवढंच बोलतो, भैयाला पुढची सभा आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार विधानसभेचे प्रवीण भैया माने यांच्या किटली या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी त्यांना विजयी करा. मी तुमचा समारोप घेतो.
माझे नाव साई तात्याराम बनसोडे. मी अनेक राजकीय मैदानं गाजवल्यात आणि मला एक झापूक झुपूक मैदान गाजवायचे ते म्हणजे आमच्या प्रवीण भैयाचं. इंदापूर तालुक्याचे झुंजार तडफदार आणि इंदापूर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलणारे आमचे लाडके उमेदवार प्रवीण भैया माने यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची खूण आहे किटली, ध्यानात ठेवा किटली, मनात ठेवा किटली, आमच्या गोर गरिबांची किटली. येणाऱ्या 20 तारखेला किटली समोरील बटन दाबून प्रवीण भैयांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही कितीही लढवा युक्त्या, तुम्ही कितीही अडवा वाटा, तुम्ही कितीही लढवा युक्त्या, इथं कोणाचे चालत नाही. प्रवीण भैया कुणाच्या बापाला घाबरत नाही. आमचे प्रवीण भैया कुणाच्या बापाला घाबरत नाही. आजी नको माझी नको, इंदापूरला हवा नवा बाजी. आजी नको माझी नको, इंदापूरला हवा नवा बाजी. प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यानंतर रविराज भाई आपलं मनोगत व्यक्त करतील.
वेळ झालाय आणि सगळे मित्र परिवार इथं उपस्थित आहेत. खरं तर बोलायचं नव्हतं, पण तुमच्या आग्रहाखातीर 2च मिनिटं बोलणार आहे. सगळ्यांनी एकदा घोषणा द्या. बोला राम भक्त हनुमान की बजरंग बली की एकट एकट.
जय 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 मल्हार.
धन्यवाद मित्रांनो. इथं बजरंग बलीची तालीम आहे, त्याच्यामुळे बोलावं लागलं आणि आता वेळ तर खरंच नाही. तुमच्या आग्रहाखातीर उभा आहे. विरोधकांचं कार्यकर्ता सकाळी उठल्या उठल्या त्यांना आवाज जातोय, आपल्या गाड्या फिरत्यात, किटली किटली किटली. सकाळचं उठलं की त्यांच्या कानात ती किटली. मला झोपेतून उठल्यावर एकदा कार्यकर्त्यांनी फोन केला आणि म्हणला, पाटील राव तुमची गाडी सारखीच फिरती, झोपेतून उठलं की किटली म्हणती. अरे त्याला म्हणलं तुमच्या तरी दारातनी फिरती या, तुमच्या नेत्यांची झोप त्या किटलीने उडवली या. आणि नुसतं त्यांना सुद्धा ऐकाय येतंय किटली किटली किटली. दचकून जागे होते ती. निम्यारात झोपा नाही सुद्धा म्हणलं, एवढी आमच्या किटलीची दहशत घेतली. मित्रांनो, प्रवीण भैया मत कुणाची खायल काय खायल ह्याच्यावर सगळ्यांची चर्चा चालली होती विरोधकांची. त्यांना म्हणलं प्रवीण भैया मत खाण्यासाठी नाही, प्रवीण भैया निवडून येण्यासाठी उभा राहिलाय. आणि जर निवडून येत नसतं ना, प्रवीण भैया उभा राहिला नसतं. म्हणून येत्या 20 तारखेला मतदान आहे, त्या मतदानाला जाऊन प्रवीण भैया माने यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
झाली दिवाळी आला गुढीपाडव्याचा सण, झाली दिवाळी आला गुढीपाडव्याचा सण. प्रवीण भैया किटलीसाठी काय पण.
नमस्कार. आज आपल्या लासुर्णे या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्याला लासुर्णीकरांना विनंती करण्यासाठी आम्ही सगळी या ठिकाणी आपला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्याकडे आलेलो आहे. बांधवांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय मयूरदादा पाटील, शरद नाना, डॉक्टर साहेब संजीवजी लोंढे साहेब, आमचे सहकारी मित्र व आरपीआयचे अध्यक्ष विक्रमभाऊ शेलार, बाळासाहेब, रविभाऊ विजयभाऊ झगडे, निमगावरनं आवर्जून उपस्थित आमचे देवीदास नाना व बावड्याचे उमेश भाऊ व सन्मान्य व्यासपीठ, कारण की पुढे सराटीला सभा आहे, 10ला प्रचार बंद करावा लागतो. मी व्यासपीठावरती सगळ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करून मी भाषण या ठिकाणी सुरू करतो. बोरीचे आमचे आबासाहेब शिंदे आहेत, सुनील दादा सगळीच आहेत, पप्पू शेठ हरतोडे असतील, आमचे गावचे सरपंच यशवंत बापू, शशिकांत, सगळे सहकारी बांधवांना आजचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं माझ्या अगोदर इथं माझे सहकारी मित्र सन्माननीय संजय भैया निंबाळकर यांनी मनोगत व्यक्त केलं. शरद नाना चितारे बोलले, विशाल महाराज मुळीक बोलले, रोहित भैया लोंढे बोलले, आमचा युवक सहकारी साहिल भैया बनसोडे, साहिल भैया या ठिकाणी सुंदर भाषण केलं. त्याचबरोबर रविराजजी पहाळे यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी लहूजी साळवे वस्ताद यांची जयंती आहे. या जयंती उत्सवाच्या निमित्तानं मी त्यांना अभिवादन करतो. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी सपकाळ यांची देखील जयंती आहे, त्यांना देखील अभिवादन करतो. त्याचबरोबर आज इतका सुंदर संजू भैया, निलेश कुठे, निलेश भैया लोंढे, निलेश कुठे, बाकी सगळीच तरुण सहकारी आवर्जून उपस्थित आहेत. मी इथं लासुर्णेला आल्यानंतर माझ्या धनगर समाजाच्या सगळ्या युवक सहकाऱ्यांनी समाजाच्या वतीनं पैलवान विकास भाऊ टकले, त्याचबरोबर अनिकेत देवकाते, प्रज्वल पाटील, कुणाल पाटील, प्रवीण देवकाते या सगळ्यांनी माझं घोंगडी टाकून या ठिकाणी काठी देऊन या ठिकाणी स्वागत केलं. मी जेव्हा इंदापूरहून येत होतो तेव्हा तिथं गाडीवरून उतरलं आणि गाडीवरून उतरून या ठिकाणी खांद्यावरच मला पप्पू भैया, आमचा कारभारी पप्पू चव्हाण यांनी सगळ्या युवक सहकार्याने आणलं मयूर दादा, आणि हलगाच्या कडकडात या आपल्या मला खाली सुद्धा उतरून दिलं नाही, स्टेजवरच या ठिकाणी बसवलं. अहो ही प्रेम लासुर्णेंनी फक्त कुणाव करावं, माझ्यावरती आशीर्वाद दिला, प्रेम केलं. लासुर्णेकरांना मी कधीच विसरणार नाही अशा प्रकारचं अभिवचन देतो. या पवित्र भूमीमध्ये शंभू महादेवाचं या ठिकाणी मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आपण मध्यंतरी संजय भैया नारळ अर्पण करून या ठिकाणी प्रचाराचा प्रारंभ देखील या ठिकाणी केला होता.
या परिसरामध्ये अनेक या ठिकाणी अडचणी आहेत. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. बांधवांनो, मी आपल्याला पहिल्यांदा सांगितलं की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं माझ्यासारखा कार्यकर्ता जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना, बांधकाम सभापती काम करत असताना या परिसरामध्ये काय विकासाची कामं जेवढी काय करता येतील ती कामं आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी केली. या परिसरामध्ये या ठिकाणी विकासाची कामं करत असताना रस्ते असतील, गटार असतील, शाळा असतील, दलित वस्ती सुधारणा योजनेची कामं असतील, ती प्रामाणिकपणे बांधवांनो या ठिकाणी केली. आणि मी जर 5 वर्षामध्ये आपल्या परीक्षेत पात्र ठरलो नसतो तर मला आज जनतेने स्वीकारलं नसतं बांधवांनो, लक्षात ठेवा. म्हणून मी तमाम जनतेला विचार करा, परिवर्तन विकास आघाडी ही 23 तारखेला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं बांधवांनो आपण फॉर्म भरला, म्हणजे परिवर्तन विकास आघाडीचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर या परिवर्तन विकास आघाडीमध्ये 4 तारखेला त्याचं नाव ठेवलं, बरोबर ना? म्हणजे अधिकृत त्या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचं नाव ठेवण्यात आलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं फॉर्म भरल्यानंतर आम्ही जेव्हा 23 ला फॉर्म भरला, 26 ला या ठिकाणी घोंगडी बैठकीचा प्रारंभ केला. परंतु 26 तारखेपासून जेव्हा तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण फिरायला लागलो तेव्हा ज्या गावामध्ये जातोय तिथे घोंगडी बैठक नाही तर जाहीर सभा या ठिकाणी होतीये. हे कशाचं प्रतीक आहे बांधवांनो? हे परिवर्तनाचं प्रतीक आहे. आणि ज्या विश्व